CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्याकडून मागण्यांचे निवेदन देण्यात आले. देगलूर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्याकडून विविध मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती देगलूर, तहसीलदार देगलूर, उपजिल्हाधिकारी देगलूर यांना दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. प्रमुख मागण्या: नियमानुसार काम आणि 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे. 2. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळे विद्यावेतनाला विलंब होणाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. 3. 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, अशी विनंती मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. 4. शासकीय व शासकीय नोकरदाराप्रमाणे आम्हाला पण रजा असावी. 5. वेगवेगळ्या शासकीय भरतीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना 10% जागा आरक्षित असाव्यात आदी मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती देगलूर, तहसीलदार देगलूर, उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. निवेदन देताना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी अध्यक्ष राजेंद्र गंगनर, उपाध्यक्ष केरले माधव, सचिव अविनाश कोकणे, कार्याध्यक्ष नेहा पिंडेवाड, प्रसिद्धीपत्रक नितेश हिंगोले, व्यंकट घंटेवाड, सदस्य सुरेखा गायकवाड व तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वडदकर.
दरम्यान युवा प्रशिक्षणाची सुरुवात झाली होती आणि युवा प्रशिक्षणाच्या सुरुवातीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, तरीही आपण निवेदनावरती निवेदनांची आता सुरुवात करताय, तर नेमकं काय मागणी आहे, त्याच्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत आपल्याकडे?
महायुतीकडनं आम्हाला एकच अपेक्षा आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी संभाजीनगरला काय बोलले होते की तुम्ही 6 महिन्यानंतर तिथंच परमनंट होणार आणि 3 महिन्यापूर्वी श्री मंगलप्रभात लोढा यांनी काय सांगितलं की त्या आस्थापनामध्ये आम्ही गरजेनुसार 50% आम्ही आस्थापनामध्ये परमनंट करू. आम्हाला एकच अपेक्षा आहे, जे बोलते ते करावं आणि जे बोलणार ते करून दाखवावं ह्या महायुती सरकारने. कारण त्यांनी जे बोलले ते आम्ही मतदान करून ते त्यांना करून दाखवलं. हेच आम्हाला सत्यात उतरण्याची गरज आहे. ह्यात काही जास्त बोलायची गरज नाही. फक्त त्यांनी आमचे मत मांडावे आणि आमचं काम करावं. आम्ही त्यांचं काम केलं, त्यांनी आमचं काम करावं, विषय संपला. आम्हाला रुजू करून घ्यावे तिथे आस्थापनामध्ये परमनंट करावे. आमची एकच अपेक्षा आहे सर्व जनतेची, लाडक्या भावांची, लाडक्या बहिणींची. जय महाराष्ट्र.
आपण प्रशिक्षणार्थी आहात, युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आपण काम सुद्धा केलेलं आहे. यापुढेही आपण या योजनेअंतर्गत काम करण्याची इच्छा व्यक्त करतात, तशा पद्धतीची शासनाकडे मागणी करता, काय मागणी आहे नेमकी?
आम्ही जे आज या येथे काम करत आहोत त्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथराव शिंदे यांच्यामुळं आम्हाला जो हा अवसर भेटला आहे काम करण्याचा, पण तो 6 महिन्याचाच आहे. पण त्यांनी जे असे आश्वासन दिले आहे की तुम्हाला आम्ही 6 महिन्यानंतर त्या त्या डिपार्टमेंटमध्ये कायम करू. त्यांनी दिलेल्या आश्वासनावर ते उभे राहावे अशी आमची अपेक्षा आहे आणि आमचे जे मानधन रुकलेले आहे ते सुद्धा त्यांनी वेळेवरती द्यावे ही सुद्धा आमची अपेक्षा आहे. महायुतीच्या नंतर आलेल्या सरकारला हे 6 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर कायम करण्याचे आश्वासन त्यांनी पूर्ण करावे व आम्हा लाडके भाऊ व लाडक्या बहिणीला 6 महिन्यानंतर वाऱ्यावर न सोडता त्या त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी रुजू करून घ्यावे ही आमची विनंती मुख्यमंत्री साहेब एकनाथराव शिंदे यांना. धन्यवाद.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि नेमकं तुमच्या कोणत्या मागण्या आहेत, काय भूमिका आहे या निवेदनाच्या माध्यमातून?
हो, आमच्या उपजिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे प्रशिक्षणार्थी म्हणून आमच्या या मागण्या आहेत की आम्हाला जे 6 महिन्यासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्त केलेलं आहे ते 6 महिने पूर्ण झाल्यानंतर आम्हाला वाऱ्यावर न सोडता त्यांचा एक लाडका भाऊ म्हणून आम्हाला त्या त्या विभागामध्ये परमनंट करण्यात यावं आणि जे शासनाच्या कर्मचाऱ्यांना जे भत्ते आहेत, पगार आहेत, त्यांच्याप्रमाणे आम्हाला सर्व भत्ते, रजा, पगार या सर्व शासनाच्या सुविधा आम्हाला देऊन त्या त्या विभागामध्ये सर्व प्रशिक्षणार्थींना परमनंट करण्यात यावं.
ओके.
हां, आणि जे शासनानं त्या GR मध्ये जे वयाची अट ठेवली आहे 35 वर्ष, ती 35 वर्षावरून जे शासनाची जे लोक परीक्षा देतात ते 38 वर्ष आहे, तर आमची बी 35 वरून 38 वर्ष वयोमर्यादा वाढवावी, ही एक प्रमुख मागणी आहे आमची.
अशी तुमची आज अनेक जण तुमची जी संघटना आहे, जे काही एक टीम म्हणून तुम्ही युवा प्रशिक्षणाचे जे काही प्रशिक्षणार्थी आहोत त्यांना वेगवेगळ्या समस्या भेडसावत आहेत असं आपलं म्हणणं आहे. काय नेमकं म्हणणं आहे, काय काय भूमिका, शासनाकडे कोणत्या मागण्या आपण प्रामुख्याने करत आहात?
माननीय श्री एकनाथजी, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे युवा बेरोजगार यांना एक काम देण्याची संधी हाती घेतलेला आहे, ते अतिशय उत्कृष्ट संधी हाती घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला पण गर्व आहे, आम्हाला एक बेरोजगारांना एक काम भेटलेलं आहे, पण प्रशिक्षणार्थी म्हणून एक 6 महिन्याकरता आम्हाला ठेवलेलं आहे. मग 6 नंतर त्यांची अशी पण बाईट आहे की आम्ही 6 महिन्यानंतर त्यांना काम आपण तिथंच देण्याचा आपण प्रयत्न करू आणि करू पण, अशी त्यांची भूमिका पण आहे. त्याच पद्धतीनं आम्हाला 6 महिन्यानंतर आम्हाला वाऱ्यावर न सोडता की आम्हाला त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आम्ही काम करत आहोत त्याच ठिकाणी आम्हाला कायमचं परमनंट करावं, तिथंच रुजू करून घ्यावं आणि आम्हाला जसं शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीचे सवलती, मुबलक ज्या पद्धतीची पगार, भत्ते वगैरे सगळे भेटतात, त्या पद्धतीचं आम्हाला पण द्यावं.
भत्ते वगैरे
आमची मागणी एवढीच आहे की म्हणजे नियमानुसार दर महिन्याला 5 तारखेच्या आत आमचं पेमेंट व्हावं. आता आमचे फक्त एक एक महिन्याचं पेमेंट झालेलं आहे, तरी आमचे भरपूर थकलेले पण महिने आहेत.
बाकीचे जे काही महिने
आता चार महिने झालेले आहेत, ते पण पेमेंट आमचं झालेलं नाही.
झालेले नाही.
करावं आणि आम्हाला 6 महिन्याच्या नंतर ज्या त्या ठिकाणी रुजू करून घ्यावं, आम्हाला हेच विनंती आहे. धन्यवाद.